राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ताज्या शेतीविषयक बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन बातम्या पाहायला मिळतील. सुरुवात करूया. शेतकरी संघटनेचे राज्यभर कर्जमुक्ती अभियान, रघुनाथदादा पाटील यांची माहिती. पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील शेतकरी एकवटणार. पूर्ण झालेल्या सिंचन प्रकल्पांचे त्रयस्थ संस्थेकडून होणार ऑडिट, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. सर्व आमदारांना दिल्या सूचना. बुलढाण्यात होणार उद्या शेतकऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी ही बैठक आयोजित केली आहे. शेतकरी एकत्रित येण्याचा मोठा अंदाज. अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर होत असलेले हे पहिलेच अर्थसंकल्प अधिवेशन 3 मार्चला होत आहे. उन्हामुळे पाण्याची मागणी वाढली. पुणे जिल्ह्यातील धरणात 114.58 TMC पाणीसाठा, रब्बीसाठी पाण्याचा विसर्ग सुरू. किसान सन्मानमधून आता वर्षाला 15,000 रुपये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपूरमध्ये मोठी केली घोषणा. बारामतीच्या प्रकल्पाची मस्क यांच्याकडून मोठी दखल. AI सर्व काही बदलू शकत असल्याचा दिला मोठा विश्वास. पारदर्शकतेअभावी बाजार समित्या बंद पडतील, बाजार समितीच्या परिषदेत पणन मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केली भीती. PM किसानचा 19 हप्ता खात्यात जमा झाला. 92.89 लाख शेतकऱ्यांना मिळाला लाभ. राज्याला मिळाले 1967 कोटी रुपये. कांद्याच्या दरात पुन्हा घसरण. उन्हाळ कांद्याची आवक सुरू. क्विंटल मागे 500 ते 600 रुपयांचा दर घसरला. सोलापुरात तुरीच्या हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ. 79 शेतकऱ्यांची नोंदणी, पण दिसली खरेदी शून्य. कापूस खरेदी केंद्राबाबत CCIची चुकीची माहिती, याचिकाकर्त्या शेतकऱ्याचा उच्च न्यायालयात मोठा दावा. पुणे जिल्ह्यात वीज निश्चितीकरणासाठी पुण्यात आता होणार ई सुनावणी, त्यावरून वीज दर निश्चित होण्याची शक्यता. राज्याचे वाळू धोरण जाहीर झाले, महसूल मंत्री बावनकुळे यांची माहिती. 26 फेब्रुवारीपासून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. प्रत्येक बेघर नागरिकाला घर देण्याचा संकल्प, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची माहिती. तसेच स्वयंपाकाच्या गॅसची जोडणी देखील मिळणार आहे. बुलढाण्यात होणार शेतकऱ्यांची मोठी महत्त्वपूर्ण बैठक. यामध्ये पुढील राज्यात होणारे आंदोलन, कर्जमुक्ती यासाठी महत्त्वाची बैठक. अक्षय ऊर्जा निर्मितीसाठी 32 लाख कोटींची गरज, केंद्रीय अपारंपरिक ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांची पत्रकार परिषदेत मोठी माहिती. संचालक पद हे वसुलीचे नाही तर सेवेचे, पणन मंत्री रावल यांची माहिती. पुणे बाजार समितीच्या सभापती संचालकाची कानउघाडणी केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गावांना गारपिटीची तडाखा. 50 एकरावरील केळी जमीनदोस्त, काजू पिकांचे सुद्धा झाले नुकसान. पैसे भरूनही मिळेना सौरपंप, लाखो अर्ज प्रलंबित, एजन्सीची निवड करण्याला अडचणी, शेतकरी नेत्यांची ही महत्त्वाची मागणी. खेडमधील 18 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची सोडत. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात आता सरपंच पदाची सोडत निघालेली असून राजकीय वातावरण तापलेलं आहे. कोकणात उष्ण दमट वातावरणाचा इशारा. सूर्य तळपायला लागला असल्याने राज्यात उन्हाचे चटके बसत असताना कोकणात उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा दिलेला आहे. गव्हावरील साठा मर्यादेत 31 मार्चपर्यंत वाढ. साठवणूक मर्यादा कमी करून आणली 250 टनांवर. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.